तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण वणी व दिंडोरी टोमॅटो बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव वार शनिवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस व शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर बघू आजची आवक किती होती ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक तेवीस हजार दोनशे बारा कॅरेटाची आवक होती. तर तेथे कमीत कमी पन्नास रुपयापासून तर एकशे पन्नास रुपये कॅरेट व सरासरी लेवल एकशे साठ रुपयापासून तर दोनशे एक रुपये कॅरेट, जास्तीत जास्त तीनशे रुपयापासून तर तीनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट. तसेच दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची कॅरेटाची आवक अकरा हजार दोनशे साठ कॅरेट. तर बघू तिथे काय लेवल निघली ते. कमीत कमी पन्नास रुपयापासून तर शंभर रुपये कॅरेट, सरासरी लेवल तेथे एकशे वीस रुपयापासून तर एकशे सत्तर रुपये कॅरेट व जास्तीत जास्त एकशे ऐंशी रुपयापासून तर दोनशे एकतीस रुपये कॅरेट. तर शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे टोमॅटो बाजारभावचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.